नमस्कार, Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. व्हिडिओ आहे आपला इडली कशी बनवायची व इडलीसाठी लागणारं साहित्य काय आहे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर इडलीसाठी लागणारं साहित्य मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत व अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर हे मी डाळ आणि हे मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यात पाणी टाकून हे धुवून स्वच्छ घेऊन मी ह्याला भिजत घालणार आहे. तांदूळ व उडदाची डाळ मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर मी आता ह्याच्यात दोन गिलास पाणी ओतून हे भिजत ठेवणार आहे चार तास. चार तास भिजल्यानंतर मी ह्याचं वाटून मिश्रण करणार आहे. यात भिजत ठेवत आहे दोन गिलास पाणी ओतून. तर हे तांदूळ उडदाची डाळ आता पूर्णपणे आपले भिजलेले आहे. तर मी आता ह्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक वाटून ठेवून मी याला रात्रभर भिजत घालणार आहे. तर हे तांदूळ मी वाटून घेतलेले आहेत आता. तर ह्याला मी रात्रभर भिजत ठेवणार आहे, कारण रात्रभर भिजत ठेवल्याने इडलीचं पीठ फुग फुगल जरा चांगल्या प्रकारे. तर ह्याच्यात मी हा थोडासा सोडा पण टाकून ठेवणार आहे, जेणेकरून पीठ फुगण्यास मदत होईल ह्या सोड्यामुळे. तर हे मी आता असंच रात्रभर भिजत ठेवणार आहे. उद्या सकाळी ह्याच्या इडल्या बनवणार आहे. तर हे आपलं पीठ आता इडलीसाठी फुगून तयार झालेलं आहे आणि बघा मस्त फुगलेलं आहे पीठ. हे रात्रभर भिजत ठेवलेलं पीठ हे छान फुगलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये चवीपुरतं एक चमचा मीठ टाकणार आहे. ह्याला घरटून घेणार आहे चांगलं. आणि आता मी ह्या इडलीच्या भांड्याला तेल पण लावून घेत आहे. अशा प्रकारे मी चारी पण भांड्याला तेल लावून घेत आहे. तर तर आता मी ह्या प्लेटामध्ये हे पीठ टाकून घेत आहे सर्व प्लेटामध्ये. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम चांगलं झालेलं आहे. तर मी सर्व एक एक प्रकारे अशा प्रकारे ह्याला त्याच्यावर ठेवून घेत आहे.
अशा प्रकारे मी हे इडलीच्या सर्व भांड्यामध्ये पीठ टाकून ठेवलेलं आहे. तर मी ह्याला एक पंधरा मिनटं झाकून असंच ठेवणार आहे, जेणेकरून आपल्या इडल्या चांगल्या होतील. तर हे आपल्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर मी चमच्याच्या साहाय्याने हे काढून घेत आहे. बघा, हे अशा प्रकारे गोल मस्त इडली पण फुगली आहे आपली, पाहू शकता. अशा इडल्या मी सर्व प्रकारच्या अशा इडल्या झालेल्या आहेत. तर इडली बघा अशी आपली खुसखुशीत झाली आहे व छानपणे फुगलेली आहे. बघा, तर अशा प्रकारे मी सर्व ह्या इडल्या काढून घेत आहे. तर आपल्या मस्त इडल्या झालेल्या आहेत. त्याच्यासोबत मी सांबार पण केलेले आहे खाण्यासाठी. तर आपण पण असा प्रयोग घरी करून खाऊ शकता, घरच्या घरी इडली, कारण हॉटेलात आपल्याला गऱ्याचीच इडली देतात कधी पण. तर ही आपली तांदळाची व उडदाच्या डाळीचीच फक्त इडली केलेली आहे मी. तर छान अशी इडली झालेली आहे. तर सकाळी सकाळी नाश्त्यासाठी ही इडली त्याला खाण्यासाठी पण खूप चांगली आहे. तर ह्या इडल्या माझ्या खूप चांगल्या निघाल्या आहेत, जरा पण कुठं मोडली नाही काय नाही, ह्या मस्त निघाल्यात इडल्या. तर हे आपले मी सर्व प्रकारचे इडल्या काढून घेतले आहेत. तर बघा आपली इडली बनवून तयार झालेली आहे. इडलीसोबत खाण्यासाठी मी सांबार पण केलेला आहे. तर इडली बघा आपली छान खुसखुशीत व मस्त फुगलेली आहे आणि दिसायला पण छान एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. तरी तुम्ही पण आपल्या घरच्या घरी हे करून खाऊ शकता व कमेंटमध्ये मला सांगा नक्की की इडली कशी झालेली आहे व चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.